ठाणे आयुक्तालयाच्या भिवंडी गुन्हे शाखा क्रमांक 2 द्वारा सराईत मोबाईल चोरटा शेर अली उर्फ पिल्ल्या इमाम फकीर वय वर्ष 22 याला गजाआड करण्यात पोलीस पथकाला यश लाभले. त्याच्याकडून पोलिसांनी गुन्ह्यातील मोटार सायकल, चोरलेली मोबाईल असा 2,45,199 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. पोलिसांनी एकूण 12 चोरीच्या गुन्ह्याची उकल करण्यात आली आहे. भिवंडी गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाला शांतीनगर पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील सराईत आरोपी शेर अली उर्फ पिल्ल्या इमाम फकीर वय वर्ष 22 राहणार घर नंबर 586 गणेश लॉन्ड्रीच्या गल्लीत गायत्रीनगर पोलीस चौकीसमोर भिवंडी हा रामनगर डम्पिंग ग्राउंडजवळ चोरीची मोटार सायकल व मोबाईल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्याला पोलिसांनी सापळा रचून अटक केली. त्याच्याकडे नंबर प्लेट नसलेली चोरीची मोटारसायकल व 10 मोबाईल आढळले. त्याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता चोरीची मोटारसायकल व विविध कंपनीचे 11 मोबाईल असा 2,45,199 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. ह्यामध्ये विविध पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीचे 14 गुन्हे दाखल आहेत. पोलीस पथकाने 12 गुन्हे उघडीस आणलेल्या गुन्ह्यात 11 मोबाईल चोरीचे गुन्हे आणि एक वाहन चोरीचा गुन्हा असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
गुन्हे शाखा घटक 2चे अधिकारी PI Sonawane, API Kedar आणि त्यांचे टीम यांनी ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये गुन्हेगार जो आपला गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून गुन्हेगार पिल्या फकीर उर्फ शेर अली याला अटक केली. याच्याकडून आत्तापर्यंत 11 मोबाईल आणि एक मोटरसायकल जप्त केली आहे. असा एकूण 2,45,000चा मुद्देमाल जप्त केला आहे, ज्यामध्ये 11 मोबाईलच्या अनुषंगानं पोलीस स्टेशनला चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर घटक 1 असेल, घटक 3, घटक 4, घटक 5 आणि इतर ज्या गुन्हे शाखेच्या इतर शाखा आहेत त्यांनी एकूण अद्यापर्यंत 86 मोबाईल तपासामध्ये किंवा जे मिसिंग होते किंवा जे हरवले होते असे एकूण 86 मोबाईल, ज्याच्यामध्ये 11 चोरीचे आहेत आणि इतर मिसिंग मोबाईल आहेत, असे एकूण 86 मोबाईल आतापर्यंत रिकवर केलेले आहेत, जप्त केलेले आहेत.
सर, कशी होती मोडस ऑपरेंडी? काय एकटाच होता हा? कसं काय मोबाईल चोरायचा?
हा जो पिल्या फकीर जो आहे तो भिवंडीमध्ये राहणारा आहे आणि हा लोकांचे जे बसमध्ये असतील किंवा गर्दीच्या ठिकाणी असतील वगैरे असे किंवा चालत्या मोटरसायकलवर सुद्धा मोबाईल स्नॅचिंगचे काही गुन्हे करायचा, त्या अनुषंगानं आपल्याला गोपनीय माहिती मिळाली होती. त्याच्याकडे आपण तपास केला, त्याला ताब्यात घेतला, तपास केला तर जवळपास 2,45,000चा मुद्देमाल आपण रिकवर केलेला आहे.
सर, हा एकच आरोपी आहे का अजून कोण आहे?
सर, आरोपीचा बॅकग्राऊंड काय होता सर?
हा सध्या एक आरोपी तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे. इतर काय त्याचे साथीदार आहेत का, त्याच्यासोबत गुन्हे करणारे त्याची देखील आम्ही अधिकची माहिती घेत आहे, तपास करत आहे.
तर.
सर, बॅकग्राऊंड काय आहे आरोपीचा या संपूर्ण याच्या अगोदर सुद्धा त्याच्यावरती?
या अगोदरसुद्धा या आरोपीवर काही गुन्हे दाखल आहेत आणि मालमत्तेच्या संदर्भातच गुन्हे दाखल आहेत.
सर, असे असे जे आरोपी आहेत ते वारंवार गुन्हे करतात, पुन्हा सुटतात आणि पुन्हा परत गुन्हे करतात. अशा अशा सर्व आरोपींवर काही ठोस कारवाई करण्याचा पोलीस आयुक्तालयाचा काही निर्णय आहे का आता?
या अनुषंगानं आम्ही त्यामध्ये तडीपार असेल किंवा MPDAच्या अनुषंगाने डिटेन्शन असेल किंवा मोका अंतर्गत काय कारवाई असेल तर त्या अनुषंगाने देखील आम्ही त्याचं नियोजन आणि कारवाई करत आहोत.